कॉग्निजेबल ऑफेन्स सुद्धा आहे, त्याच्यावर कारवाई सुद्धा करावी लागेल.
एक तर हा कॉग्निझेबल ऑफेन्स आहे आणि इलेक्शन कमिशननी जर ठरवलं तर त्यांचं मंत्रिपदच काय, त्यांची आमदारकी सुद्धा रद्द होईल.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुख्य संशयित आरोपी असणाऱ्या वाल्मिक कराडवर मोक्का लागलाय. मंत्री धनंजय मुंडे यांचा वाल्मिक कराड हा निकटवर्तीय असल्यानं त्यांच्या राजीनाम्याची मागणी होऊ लागली आहे. सामाजिक कार्यकर्त्या anjali damania सातत्यानं मुंडे आणि कराडवर गंभीर आरोप करतायत. त्यांनी अनेक गंभीर पुरावे देखील उघडकीस आणलेत. त्या सगळ्या फाईल्स घेऊन दमानिया काल थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेण्यासाठी पोहोचल्या. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड विरोधात अजित पवार यांनी पुरावे दिलेत. या दोघांचेही आर्थिक संबंधांची त्यांना माहिती दिली आहे. याबाबत अजित पवार उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चर्चा करणार आहेत. या चर्चेदरम्यान ते मुंडेंच्या राजीनाम्याबाबत निर्णय घेतील. जर अजित पवार यांनी मुंडेंचा राजीनामा घेतला नाही तर कोर्टात जाणार असा इशारा दमानिया यांनी दिला होता.
ते सगळेच्या सगळे पुरावे घेऊन मी त्यांना भेटायला गेले. आज त्यांना मी दाखवलंय की कसं धनंजय मुंडे, राजश्री मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे एकत्र बिझनेसेस कसे आहेत, त्यांच्या कंपन्यांमध्ये आर्थिक नफा कसा मिळतोय आणि कसं ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये हे सगळं बसतंय आणि म्हणून तुम्ही कुठल्याही परिस्थितीत त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. ते सगळीच्या सगळी कागदपत्रांवर डिस्कशन ते उद्या मुख्यमंत्र्यांबरोबर घेतील आणि पुढचा निर्णय जो आहे तो ते घेतील.
त्यामुळे आता राजकीय घडामोडींना वेग आलाय. दमानिया यांनी थेट पुरावे सादर केल्यामुळे अजित पवार आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर दबाव वाढलाय. शिवाय सरकारची प्रतिमा देखील मलिन होत चालली आहे. यामुळे हे दोघेही धनंजय मुंडे यांचा राजीनाम्याबाबत मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे आता या पुराव्यांवरून अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतात का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. जर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला तर त्यांचं राजकीय वर्चस्व संपुष्टात येऊ शकतं अशी शक्यता वर्तवली जाते. Bureau report, Maharashtra news twenty four.